नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो संवाद चालू आहे त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण युरोपियन कंट्रीसाठी म्हणजे रेसिड्यू फ्री माल तयार करण्यासाठी जो संवाद साधतोय त्यात अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा ह्या पाच दिवसांच्या दरम्यान बागेत काय काम करावं ह्या विषयावर चर्चा करतोय. बागायतदार बंधूंनो, मी माझं मत सांगत असताना माझी एक विनंती आहे आपल्याला की संवाद जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याच बागायतदाराचे दोन पैसे वाचलेच पाहिजेत. ह्यासाठी मी माझं मत सांगत असताना प्रत्यक्ष प्लॉटवर जी परिस्थिती आहे त्याच्या अनुषंगानं प्लस मायनस थोडंसं केलं तरी चालेल, फारसं करावं लागतं अशातला भाग अजिबात नाही आहे. यंदा वातावरण बदललं, अडचणी निर्माण झाल्या, गोळीघडासाठी काम करण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्याच्यावर सुद्धा आपण अनेक मार्गातून प्रयत्न करतोय. लहान बंच आपण चांगल्या पद्धतीनं वाचवतोय. ह्यासाठीच अकरा ते पंधरा दिवसांच्या दरम्यान जर आपण बरोबर काम केलं तर चांगली सुधारणा आपल्याला बंचमध्ये सुद्धा होताना दिसते. ती करावी अशी, आतापर्यंत आपण झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे घेतला, सी पी पी आणि सिक्स बी एचा आपण फवारणी घेतली. अकराव्या दिवशी आपण बागेला पुन्हा एकदा झिरो बावन्न चौतीसची फवारणी देतोय. औषध कोणतंही चालेल, म्हणजे त्यात आपण अँट्राकॉल ट्रायको सुडो शंभर लिटर पाण्यासाठी आपण अँट्राकॉल दोनशे ग्रॅम, ट्रायको पाचशे एम एल, सुडो पाचशे एम एल अशी फवारणी घेऊया. किंवा आपला मॅजिक स्प्रे म्हणजे शंभर लिटर पाणी पन्नास ग्रॅम मोरचूद, शंभर ग्रॅम ब्लू कॉपर, दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस, त्यातच झिरो बावन्न चौतीस शंभर लिटर पाण्यासाठी हिथं मात्र आपण अकराव्या दिवशी दोनशे ग्रॅम देतोय. त्याचवेळी ही फवारणी करत असताना जर दव धुकं पडलं असेल तर सकाळच्या वेळी आपल्याला धुरळणी करावी लागेल. हे धुरळणी अशी करावी, गरज असेल तर धुरळणी करा, अन्यथा आवश्यकता नाही. दव पडला असेल तरच धुरळणी करा. जास्त दव ते जर आठ साडेआठ वाजण्याच्या पुढं टिकून राहत असेल तरच धुरळणी करा. ब्ल्यू कॉपर अर्धा किलो, सल्फर दोन किलो, एम पंचेचाळीस एक किलो आणि कर्झेट किंवा सायमॉक्सिनिल जे स्वस्त मिळेल ते काय तीनशे ग्रॅम एकत्र करून तिची डस्टिंग करून घ्या. बाराव्या दिवशी आपल्याला जो स्प्रे आपण घेतोय तो स्प्रे घेतोय आपण शंभर लिटर पाणी, वीस मिली टिल्ट शंभर एम एल कराटे, दोनशे ग्रॅम पुन्हा झिरो बावन्न चौतीस देतोय आणि कुमान एल दोनशे एम एल अशी आपण फवारणी देतोय. ह्याच दरम्यानच्या काळात आपल्याला जर गुळीघड किंवा लहान बंच जास्त दिसत असतील तर हा स्प्रे देऊन सायंकाळच्या वेळी जर आपण साध्या एम पंचेचाळीसमधून शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस आणि प्रति एकरासाठी प्लॅनोफिक्स पन्नास एम एल पांढऱ्या व्हरायटीसाठी आणि काळ्या व्हरायटीसाठी प्लॅनोफिक्स आपण एकरी पंच्याहत्तर एम एल देतोय. हा झाला बारा दिवसाचा आपला कार्यक्रम. त्याचवेळी जमिनीतून गरज असेल तर झिरो बावन्न चौतीस आणि सल्फर द्यावं, इतर खतांच्या मात्रा द्यायला पाहिजेत अशातला भाग अजिबात नाही आहे. तेराव्या दिवशी आपण दिलेल्या बंचचा सर्वांगीण विकास व्हायलासाठी शंभर लिटर पाण्याला दोनशे एम एल ग्रीन मॅजिक, शंभर ग्रॅम ग्रीन सिलिका आणि ट्रायको पाचशे एम एल आणि सुडो पाचशे एम एल अशी आपण फवारणी देतोय. जर प्लॉटला गरज असेल तरच आपण इतर औषधाची फवारणी करावी, अन्यथा आवश्यकता नाही. ह्याच वेळी जर लहान बंच असतील तर दुसरी फवारणी अशी देतोय, शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम पोटॅशियम डायआर्थोफॉस्फेट आणि पन्नास ग्रॅम बोरिक ॲसिडची आपण प्लेन फवारणी देतोय. चौदाव्या दिवशी आपण जी फवारणी देतोय त्यात म्हणजे एकरी दोनशे ग्रॅम ॲक्रोबॅट किंवा अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्याला ॲक्रोबॅट, पॉलिराम प्रति लिटर पाण्याला एक ग्रॅम किंवा एकरी चारशे ग्रॅम आपण ॲक्रोबॅट देतोय आणि त्यात एक प्रति एकरासाठी शंभर एम एल आपण वाय पॉवर देतोय. म्हणजे जे प्लॅनोफिक्स मारून जे आपण बंच थोडेसे आकडून घेतले, वेलीची कॅनॉपी थोडीशी थांबली, त्याला न्यूट्रिशन बॅलन्स आपण दुसऱ्या दिवशी केला आणि तिसऱ्या दिवशी त्याला आपण बायोस्टिम्युलंट दिलं. वाय पॉवर शंभर लिटर पाण्यासाठी पंचवीस एम एल किंवा प्रति एकर मारणार असाल तर शं एकरी शंभर एम एल आपण वाय पॉवर देतोय. आणि पंधराव्या दिवशी बागेला आपण शंभर लिटर पाण्यासाठी झेड अठ्ठ्याहत्तर शंभर ग्रॅम पुन्हा आपण त्या ट्रायको पाचशे एम एल आणि सुडोमोनस पाचशे एम एलची फवारणी देतोय.
इथं जर आपल्याला गरज असेल तर एखाद्या कीटकनाशकाची आपण यात ॲड करूया. ट्रायको आणि सुडो मारणार असाल तर कीटकनाशक ॲड करू नका, फक्त झेड अठ्ठ्याहत्तर, ट्रायको आणि सुडो अशी फवारणी आपण पंधरा दिवसादरम्यान घेतो. ह्याच वेळी मात्र जमिनीतून आपण एकरी पाच लिटर ग्रीन फर्ट देतो आहे, जेणेकरून पानाचा आकार आणि घडाचा बंच चांगल्या पद्धतीने विकसित होण्यासाठी. इतकंच काम आपल्याला पहिल्या दहा ते अकरा ते पंधरा दिवसांच्या दरम्यान करायचं आहे. बागायतदार बंधूंनो, पुढं जाऊन सोळा ते वीस दिवसांच्या दरम्यान काय काम करावं ह्या विषयात मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.